हाय, हॅलो, नमस्कार. मी Ankita salunkhe स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने पण खूप टेस्टी असं बेसन बघणार आहोत. तर इथे मी गॅसवर तवा तापत ठेवला होता, त्यात तेल गरम करून घेतले, जिरे व मोहरी चांगली तडतडून दिली. त्यात आता मी ठेचून घेतलेला लसूण टाकला, थोडासा कढीपत्ता टाकला व आता उभा चिरून घेतलेला कांदा टाकला. इथे मी कांदा उभा चिरून घेतला आहे, कारण उभ्या चिरून घेतलेल्या कांद्याची टेस्ट खूप छान येते. तो कांदा आता चांगला फ्राय करून घेते. कांदा छान असा तांबूस रंग येईपर्यंत छान फ्राय करून घेऊयात. कांदा आता छान फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आता हळद, घरगुती साठवणीचा मसाला, लाल तिखट, चवीपुरतं मीठ टाकून छान असं एकजीव करून परतून घेऊयात. मसाले परतून झाल्यावर त्यामध्ये गरम पाणी ओतूयात व छान अशी एक उकळी काढून घेऊयात. आता पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर मी कालवून घेतलेलं बेसन पीठ त्यामध्ये ओतून घेते व छान असं एकजीव करून घेते. तुम्ही बघू शकता बेसन पीठ त्यामध्ये छान असं एकजीव झालं आहे. आता बेसन छान असं परतून घेऊयात. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत बेसन छानपैकी परतून घ्यायचं. आता त्यावर छान अशी कोथिंबीर घालून बेसनामध्ये मिक्स करून घेऊयात. आता त्यावर एक झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घेऊयात. वाफ काढून घेतल्यावर बेसन पुन्हा एकदा परतून घेऊयात. तुम्ही बघू शकता बेसनाला छान असं तेल सुटलेलं आहे. तर तयार आहे मस्त आपलं झणझणीत व खूप टेस्टी असं वेगळ्या पद्धतीने बनवलेलं बेसन व गरमागरम बाजरीची भाकरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.